NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
कोलकाता येथील घटनेचा नगर शहरातील डॉक्टर संघटनेकडून निषेध. कलकत्ता येथील वैद्यकीय पदवीधारकावर झालेल्या अमानुषपणे बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली होती. त्याचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत असून नगर शहरातून या घटनेच्या निषेधार्थ नगर शहरातील डॉक्टर संघटनेच्या वतीने 24 तासांचा बंद पुकारण्यात आला होता. तसेच जॉगिंग ट्रॅक येथून पायी मोर्चाची सुरुवात केली व तारकपूर DSP चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर या मोर्चाचा समारोप करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हा मोर्चा आल्यावर तीव्र स्वरूपात निषेध व्यक्त करण्यात आला व मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली देण्यात आली आणि आरोपीस लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी यासाठी न्यायालयीन प्रक्रिया जलद गतीने व्हावी अशी मागणी निवेदनाद्वारे देण्यात आली. यावेळी डॉ.अनिल आठरे यांनी प्रतिक्रिया दिली.
मित्रो, आज अतिशय दुर्दैवी घटनेसाठी आपण इथे सगळेजण जमलो आहोत. ही जी घटना आहे ही वारंवार होणारी घटना आहे आणि याच्यामध्ये दरवेळेस आज इथं झालं, उद्या तिथे झालं, वेगवेगळ्या ठिकाणी होत राहते. हे समाजात जी कीड लागलेली आहे, ही कीड जी आहे, ही प्रवृत्ती जी आहे, ही नष्ट व्हायला पाहिजे आणि यासाठी आपण सगळ्यांनी डॉक्टर्सनी एकत्र येऊन खूप जोरात लढा द्यायला पाहिजे. जे हॉस्पिटलमध्ये होतं का कोणी येतं, मिसबिहेव करतं, तो हॉस्पिटलचा स्टाफ असो या बाहेरचा कोणी माणूस असो, हे अतिशय अयोग्य गोष्ट आहे. मला आठवतं का आपण सगळेजण 15 वर्षापूर्वी असंच एका हॉस्पिटलवरती हल्ला झाला होता डॉक्टर निसारच्या, आणि त्यावेळेस आपण सगळ्या पॅथीज, सगळ्या केमिस्ट असोसिएशन, डेंटल असोसिएशन सगळेजण एकत्र आलो होतो आणि आपण 3 दिवस पूर्ण नगर बंद केलं होतं. पूर्ण नगरमध्ये काहीच चालू नव्हतं त्यावेळेस. तर गव्हर्नमेंटची त्यावेळेस हताश झाली होती आणि त्यानंतर गव्हर्नमेंटने थोडं काहीतरी पाऊल उचलून ऍक्शन घेतली होती. आपल्याला पण आता समजा गव्हर्नमेंटनी काही केलं नाही तर आपल्याला पण असंच पाऊल उचलायला लागेल आणि आपल्याला पण नगर बंद करायला लागेल. असं केल्याशिवाय आपली जी मागणी असते, आपण काय वेगळं काय मागत नाही, आपण फक्त संरक्षण मागतो.